हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
करताय आणि माझ्या या हिंदू राष्ट्राला अजून भक्कम करण्यासाठी मला देवीनी ताकद द्यावी. शेवटी हिंदुत्व हेच राष्ट्रत्व आहे आणि ह्या हिंदू राष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण करणं हे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचं काम आहे. आज सरकारमध्ये मंत्री म्हणून मी माझ्या खात्याच्या माध्यमातून, बंदरे आणि मत्स्य विकास या खात्याच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्राचा, माझ्या किनारपट्टीचा आणि माझ्या प्रत्येक मच्छीमार आणि माझ्या प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाची सेवा माझ्या हातून निस्वार्थ पद्धतीने घडून दे अशी प्रार्थना देवीकडे मी केलेली आहे.
तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा
मावळाजी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.